दिवस ना दिवस गेला आणि कोथमीर उपटाय आलोय बाई. एवढी कोथमीर आहे, किती कोथमीर काढायची या,
काढायची की दोन चारशे पिंडी.
जेवढी होईन तेवढी पाच वाजतो जितकी होईन तितकी काढणार आहे आम्ही.
हा
ती कालचं मकाचं दिवस मावळला होता ना, म्हणून ती थोडंफार राहिलं होतं. ती मकाची बुरकुंड ही ती भरून ही करून कोथमीरला बसलोय आता. आणि मस्तपैकी बघा आमची कोथमीर म्हणजे कोथमीर म्हणजे कोथमीरच आहे. नाद करायचा नाही, नाद करा पण कुठं कोथमिरीचा नाही.
हम्म.
<laughs> असलीच भारी कोथमीर आली का नाही, एकच नंबर. रानात कुठंही जा, सगळं धान एकच नंबर. होय आत्या,
हा औषध आपलं भारी.
आपलं औषध आहे ती आणि आपल्या कंपनीचं आहे, काय सोपं नाही.
हा
<laughs> होय, छान छान.
मग
काय झालंय, बऱ्याच जणांनी कमेंट केलं, मी त्याच्यात माझा नंबर हे केलाय, म्हणजे दिलाय त्यांनी, त्यांनी फोन करून हे करा व्यवस्थित, मी तुम्हाला सगळी माहिती नीटनीटकी सांगेन. आणि चला संध्याकाळपर्यंत अपडेट आहे अशी छान छान, एकच नंबर चालली कोथमीर उपटायची. दाखवा आता पेंडी आमच्या आत्या बघा केवढ्याले पेंडी बांधतात. हा नादच खुळा, एक पेंडी आठ दिवस गेली पाहिजे
मरू दे खाऊन दे.
सगळ्यांना. घरचे घरचं आहे, घरचं माल घरचा आहे.
हा घरचंच या.
दिवस मावळला आणि आम्ही आता घरी चाललोय. वजी बांधलेत बरोबर चारशे पेंडी काढली. होय बापू, आता हे डोक्यावर न्यावं लागेल, गाडी इकडे येणार नाही.
हम्म हम्म चारशे चारशे नाही.
ह्याच्यात आता ही टाकले आम्ही, इकडं कोथिंबीर टाकली, पण आता भिजवायचं वडायचं लय काम राहिले, कालच टाकली या. चपला ही नाही, माझी चप्पल तिकडच आहे. हे सगळं पिशवीत भरायचंय गबाळ. आता हे गबाळ घरी घेऊन यायचंय. हा
बरीच लई पडेल पडेल चांगली.
ए कोथमीर उपट ग, घर नाही आपल्याला. मी सगळा पसारा गोळा करते.
ए चल, ही उचलू लाग मला.
आली आली पिशव्या ही सगळं घरी घ्यावं लागेल ना. एक एक अश्विनी आली नेहला, मग तिने आपण उपटू लागितली थोडीशी. आपल्याला घे घरी सगळ्याला. हा मला घे, तुम्हाला घे.
उद्याच्याला साड्या दोन फाडा गाड्या ते झाकावं लागतंय.
बर बर. हा अशी मस्तपैकी कोथमीर आहे. आणि हो का सूर्य पार मावळत गेलाय, असा इकडं दिसतोय का काय माहित, दिसतोय का नाही तुम्हाला.
हा निघालोय आता.
चला ओजी बांधून तर आत्याला नाही माघार येतात.
किती वाजल्या बघ.
पाच वाजल्या, हाय टायमिंग.
करेक्ट पाचला दहा मिनिटं कमी येते. हा
आता घरी काम आहे ते की तू घरी, तुम्हाला बापू नाही येतात माघारी तवर.
हा.
मला पाणी दे गा
चिवती बाटलीला आजीत पाणी दे आजीला. अश्विनी चल गाडी वळव आपली. अश्विनी हो का गाडी घेऊन आली तिकडं, तिकडं शर्टवाली पण आहेत ना हो का.
माझ्यापाशी.
नाही जाया यायचं नाही ना, येऊ द्या तिला चिवला पण आम्हाला. बापू गेलं गटून, लय पेंडी होती मला नसती गेली. पिशव्या पण भरून ठेवल्या, तिकडं गाडी उभी ना. आणि इकडं जिरके मोठे मोठे आले, बरेच कोथमीरच कोथमीर आहे सारी. आता घरचं काम वाट बघतोय, चला घरी जाऊन घरच्या कामाला जोर दाखवायचा. काल इकडच्या तुकड्यात होतो खालच्या त्या मकवानाच्या, आणि इकडं इथं पण मेथीच टाकली काल. तुम्हाला नाही का म्हटलं की ट्रॅक्टर चालू, घरचे काम वाट बघते. हो का इथं सारा पसारा आहे, न्यायचं आहे घरी. असू द्या आता बघूया घरचं. तिकडं इथनं पुढं सगळीवर मका आहे, मग गहून मग हरभरा, असं टप्प इथं. ए चला पांदा कोणा खाया टाकलं होतं त्यांनी, खाया खाऊन पण घेतलं. हो का इकडं वासरांना ह्यांना माझी चालली झालोट. कसला झाडा करून ठेवलाय, अंधार पडला पार, सूर्य मावळ लाल गोळा दिसतोय असं. माझं चाललंय काम. आली अशी तिकडंच आली, घरात पण नाही. शर्ट घातलेल्यावर कळत असन. चारशे पेंडी काढली या कोथिंबीरीच्या दुपारपासून. होटले दुखत्यात, होटाला जर पण आल्यात आणि उडल्यात पण. सुद्या चला अजून आता गोळी मांडायची ह्यांना. ध्यानात आलं की बाबा भाजीला काय नाही, म्हणून चला म्हणलं वांगी नेऊन ठेवावं ती. परत ना अंधार पडल्यावर दिसणारच नाही, वांगी दिसणार नाही ती. भाजी काय करायची काय करायची, परदेशीने होणार नाही. झालोट केली आणि इकडंच आली. असं नेते आता वांगी आहे ती बघती खाली एक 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 वांग्याची भाजी करायची मस्तपैकी. अंधार पडून पार अंधार पडला हो का, संध्याकाळची वेळ झालेली आहे. मस्तपैकी कुत्र्यांना भाकरी टाकल्या होत्या म्हणून इथं बाहेर उभा राहिली होती. चारही कुत्र्यांना भाकरी टाकावं लागतात. ह्याला इकडे पेशल लांब टाकावं लागते, नाहीतर ह्याला कुत्री मारते ती. आणि ही पांढरं कुत्रं जर इथं नसलं तर ही काळं कुत्रं ह्या दोन्हींना मारतं. <laughs> अशी ही असतं. पण ही पांढरं कुत्रं ह्या दोन्हीला मारत नाही, पण काळं मारतं. आणि काळं इथं असल्यावर पांढरं येत नाही, असं काम असतं. धार काढायला चालली होती, पण म्हणलं चला व्हिडिओ काढा. आमचं कालवण शिजलंय आणि भाकरी करायच्या, तो बाजरीच्या पिठाच्या भाकरी करायच्या. मांजर वरडायला लागले धार काढायला जायचे. ती परत असन इथंच वरवर येऊन बसती, पण कठीण काय व्हायना.
बसती दार काढीला. ती तुझ्याकडेच बघताय, जाय तिकडून हाका मारती मांजर इकडून.
गय तिकडून वराटते आणि इथून मांजर वराटते या.
काय करायची भाजी?
हम्म भाजी वांग शिजलंय नाही डबा या.
काय करायची? ते आणि इकडं टमाटर. कर ह्याचीच भाजी आता.
कुणी दिलेला टमाटा हे सांगा बरं.
हो कसा अंधार धरतय हम्म
होय, हे टमाटा कोण दिलेलं आहे?
भांड्यात होतं काय माहिती.
आई साहेबांनी.
हा हे झाका नाही, ही उघडा नाही, हे गोल फिरवावं लागतं.
आई साहेबांनी दिलं.
आणि मस्त तुम्ही बघितलं मी वांग ही घेऊन आलेली आणि छान वांग्याचं कालवण पण शिजले.
ते बघा टमाटर, टमाट्यासारखंच आहे. कस काय कल्लाय.
कमी गॅसवर मांडू आता, थांबा हे
हा,
भाकरी करायच्यात आता. तवर बापू येत्याल.
आईने दिलेलं आहे बाहेर, रेसमाच्या आईने.
हम्म ही झाकण आहे काय मला वाटतं ज्ञानूनी काल सकाळी का काहीतरी ह्याच्यात काहीतरी घेऊन गेली ती.
तिला दिसतला ते डब्यातलं वर काढलंय तिने आणि ती मिरावती आता.
नाही ती नेलत तिने भरून, काय म्हणतात ते, ती सफरचंद ती चिरून.
ह्यात
हो ती ज्ञानू ह्यात घेऊन गेलती. तरी मी म्हणते हे कोणी काढले कोणी काढले, ज्ञानू त्यात भरत होती शाळेत जाताना.
काही बी कला करती हा.
कुठे गेलं मांजर?
हाय की या
आतमध्ये जाऊन बसलं. चालली बाया चालली, कटाळा आलाय, लय थंडी वाजती बाहेर, गार लागतंय आणि ही दुखायला लागल्यात बोट.
चल.
ही होऊन होऊन का म्हण काय घेऊन आणता आणि ते कसलं काळे झार झाल्या ते हो का, ओळखू सुद्धा येईना ते.
हा, ती अं, भाजी खुरपान धुणं हे कोण माझा तर सुचलाय आज.
अयो हात दुखायला लागलाय, मोबाईल पण धरू वाटा नाही. आमच्या आत्याचा तर सुजलाय.
आज बांगड्या फिट्ट झाली ते, नाहीतर ते लय ढिल्या झालते.
हं तिला झालत्या
होतंय कवा त्रास कवा नाही.
असं होतं त्यामुळं. बापू कुठं गेलं? हा बापू म्हणलं मी वस्तीहून एक फेरा मारून आलो. बापू म्हणलं म्हणलं तुम्हाला धार काढ लागा, आज हात दुखतोय. बापू म्हणलं मी नाही बाबा काढणार, तुझी तू काढ नाही तर राहून दे. गेलं निघून, म्हणलं मी आलो वस्तीहून. म्हणलं बरं असू द्या. तर गुड नाईट सगळ्यांना.
येते फिरवून आता सगळ्यांना शुभरात्री.
हम्म गुड नाईट, शुभरात्री, बाय. चला करतो भाकरी आता धार काढून.
हा, वांग्याची भाजी मस्तपैकी, बाजरीच्या भाकरी, आता जेवायचं छानपैकी. रेसमा धार काढून देस तर मी भाकरी टाकणार दोन चार.
करायचं की बाया धार काढायची की.
जेवायचं आपलं कसं पटदिशीने झोपलं म्हणजे मग सकाळी लवकर उठतंय माणूस.
डोकं भनाभना करतंय नुसतं, डोकं बनाबना करतंय.
हा, हम्म.
सर्दी व्हायला लागली ना,
सर्दी आता ती गारठ्यामुळं, गारठ्यामुळं त्या पाण्यासाठी मला तर असं जागावंच लागतंय, काही इलाजच नाही.
गार. आज आजच्या दिवस नाही, आज काय नाही, आज सकाळी नऊला लाईट जायची त्याच्यामुळे नाही काय.
आज नाही टेन्शन आता.
आणि आपलंच हे आहे, आपल्याला मोटर चालू करायची.
हम्म.
बाय.
हो, सकाळचं नऊला म्हणलं तरी मग.
हां.